अंबरनाथमधील बांधकाम व्यावसायिक संजय पाटील यांच्या हत्येतील उर्वरित आरोपींना अटक करण्याची मागणी पाटील कुटुंबियांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून केली आहे. कुटुंबियांनी पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांची भेट घेऊन हत्येतील इतर संशयित आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली. एक महिन्यापूर्वी अंबरनाथ पूर्वेच्या शिवमंदिर रोडवर संजय पाटील यांची निर्घृण हत्या झाली होती. हत्येच्या चाळीस दिवसानंतरही इतर आरोपी विरोधात कारवाई झाली नसल्यामुळे पाटील कुटुंबियांनी पोलिसांच्या कारवाईच्या गतीवर संताप व्यक्त केला. बावीस ऑक्टोबर रोजी रात्री संजय पाटील यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करून हत्या करण्यात आली होती. हत्येनंतर काही तासातच शिवाजीनगर पोलिसांनी सूरज पाटील आणि हर्ष पाटील यांना अटक केली होती. पोलिसांच्या तपासात एमआयडीसीतील प्लॉटच्या वादातून ही हत्या झाल्याचं उघड झालं. मात्र इतर आरोपींची अद्याप अटक झालेली नाही. पाटील कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार आरोपींना अद्याप मुक्त फिरू देण्यात येत आहे, त्यामुळे कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे.
अटक झालीच पाहिजे, हत्यारांना अटक झालीच पाहिजे, हत्यारांना अटक झालीच पाहिजे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे, हत्यारांना आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे.
मी संजय पाटील यांची मुलगी आहे. आम्ही पोलिसांना वारंवार चौकशीसाठी पोलीस स्टेशनमध्ये गेलो असता त्यांनी आमची कोणती, ते आम्हाला तपास चालू आहे असंच सांगतायत सारखं सारखं. आम्ही सर्व D C P, A C P सगळ्यांना भेटून आम्ही वारंवार अर्ज करून पण त्यांनी कोणतीही ॲक्शन घेतलेली नाही आहे. आणि हे दोन जणांचं काम नाही आहे, ते सगळे बोलतात आम्ही दोन आरोपींना अटक केली आहे, पण हे दोन लोकांचं काम नाही. ह्याच्यामध्ये नक्कीच आठ ते नऊ, आठ ते दहा मारेकरी असतील आणि सूत्रधारही वेगळे असतील, तरी पण कोणी अजूनही या बाबतीत चौकशी केली नाही. आम्ही स्वतः चौकशीसाठी गेलो असता आम्हाला सांगितले पोलीस आमच्याकडे चौकशीसाठी आलेले नाही आहेत. म्हणजे कुठल्या प्रकारे इन्व्हेस्टिगेशन चालली आहे हे सगळ्यांना दिसतंय. त्याच्यामुळे आमची मागणी हीच आहे की आमचा तपास हा इथून सी बी आयकडे देण्यात यावा.
आमची मागणी हीच आहे की आमचा तपास सी बी आयकडे देण्यात यावा, कारण हे जे प्रकरण ज्या पद्धतीने दाखवलं आहे हा फक्त बनाव आहे आणि प्रत्यक्ष प्रकरण काही वेगळंच आहे. माझ्या वडिला वडिलांचा मर्डर झालेला आहे आणि त्याबाबत ज्या दिवशी घटना झाली त्या दिवशी आम्हाला म्हणजे मी मुलगी असूनसुद्धा मला कुठलीही गोष्ट कळवण्यात आली नाही. घटनास्थळी जेव्हा पोलीस दाखल होते त्यावेळी मी योगायोगाने माझ्या वडिलांना जेवणासाठी कॉल केलेला होता, परंतु तो कॉलसुद्धा उचलला नाही आणि परस्पर आणि जर तो कॉल उचलला असता तर मला कळ कळालं असतं की माझ्या वडिलांना असं असं झालं आहे, तर आम्ही ताबडतोब घटनास्थळी दाखल झालो असतो, परंतु त्यांनी आम्हाला ती गोष्ट कळवली नाही आणि त्यानंतरसुद्धा त्यांनी परस्पर हॉस्पिटलला नेलं आणि तरीही कुटुंबियांना त्या ती गोष्ट सांगण्याची त्यांनी तसदी घेतली नाही. आम्ही इवन पोलीस स्टेशनला पोचल्यानंतरसुद्धा हॉस्पिटलला पोचल्यानंतर सुद्धा आम्ही तिथे उभे होतो. आम्ही विचारतोय वरिष्ठांना, वरिष्ठ पोलीस जे आमचं जबाब घेत होते त्यांना विचारतोय की काय झालं नक्की, नक्की घटना काय झाली सांगा आम्हाला, मारामारी झाली का काय.
ते नाही सांगत, उलट विचारतात.
पण ते उलट आम्हालाच विचारत होते का काय झालं काय झालं, वाद कसला होता का काय होता. तर मग आम्ही बोललो की आम्हाला सा पहिले सांगा ना तुम्ही कोणती गोष्ट काय झालं आहे नक्की. परंतु आम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी कळलं की ते सुद्धा आमच्या कुटुंबियांकडून कळलं की आमच्या वडिलांची हत्या झाली आहे. तर म्हणजे हे काय आहे नक्की, आम्हाला त्यावेळेस त्यांची मुलगी, त्यांची पत्नी या नात्याने त्यांनी सांगायला पाहिजे होतं की नक्की घटना त्यावेळी काय झाली आणि नक्की किती वाजता त्यांनी उचललं, काय केलं. आम्हाला मोर्चा काढण्याचं कारण म्हणजे त्यांनी जी चौकशी, आम्ही जे जबाब दिलेत त्यांनासुद्धा त्या त्या आरोपींची चौकशी केलेली नाही आहे आणि कुठेतरी आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला जातो असा आमचा संशय आहे.
हत्येच्या पत्र दिलेत बोलतात.
हे जमिनीचं कारण त्यांनी पुढे केलेलं आहे. वाद हा कोर्टात होता, प्रत्यक्षात कधी वाद नव्हता. तर हे कारण त्यांनी पुढे केलेलं आहे, तर त्याबाबत सखोल चौकशी करणं अपेक्षित होतं, पण त्यांनी केलेली नाही आहे.
आम्ही आता इतके दिवस पोलीस स्टेशनमध्ये जातोय. मी खूप वेळा गेली. सर बोलतात की तपास चालू आहे, तपास चालू आहे. आम्ही नावं दिलेली ते आरोपी पण नाही पकडले. बोलतात ते दोन आरोपी पकडलेले आहेत, तेच पकडलेत, त्यांनाच म्हणजे हे केलं आहे. आणि ते बोलतात जे दोषी असतील त्यांचीच नावं सांगा. आम्ही बोललो पहिले जे नावं दिले त्यांना घ्या ना, ताब्यात घ्या चौकशीसाठी. जे दोषी असतील ते दोषी, नसतील ते नसतील ना, निर्दोष असतील ते निर् रोल आहे. म्हणजे आता ते बोलतात जमिनीचा वाद तर त्यांच्याशी, म्हणजे आता हे जमिनीच्यामुळे घडलंय तर आता त्यांना ताब्यात घ्या, चौकशी करा. आणि जे दोन आरोपी पकडलेत त्यांची चौकशी नाही नीट अजून केली. ते बोलतात आम्ही करतोय, केली, पण अजून कोणी भेटलं नाही. म्हणजे ते काहीतरी बोलले पाहिजेत ना, तरच भेटतील ना, की आम्ही सगळं करणार.
माझं नाव मुकुंद श्रीराम पाटील. माझ्या भावाच्या हत्याबद्दल अजून कोणतीही चौकशी पोलिसांनी केली नाही. ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी कोणत्याही व्यक्तीला आमच्या घरच्या कुटुंबियांना कळवलं नाही. त्यांचा फोन त्यांच्याकडं होता तरीसुद्धा त्यांनी आम्हाला काय कळवलं नाही. आणि नंतर आम्हाला सांगतात की तुमच्या भावाचं असं असं झालेलं आहे आणि त्यांना डायरेक्ट हॉस्पिटलला घेऊन गेले, पण आम्हाला कळवलं नाही. आम्हाला कळवायला पाहिजे होतं, कारण त्यांच्याकडं सगळं आमचं भावाचा फोन नंबर वगैरे सगळं होतं त्यांच्याकडं. ते त्यांनी आम्हाला सांगायला पाहिजे होतं कुटुंबांना की घटनास्थळी असं असं झालेलं आहे, तुम्ही या, त्याची शहानिशा करा. आणि त्याच्यानंतर त्यांनी तपासणी चालू करायला पाहिजे होती की बाबा असं हे का कोणत्या व्यक्तीने केलं काय, असं ते ब हे केलं पाहिजे होतं. तर ते आम्हाला काही नाही सांगितलं, त्यांनी परस्पर घेऊन गेले की ती तशी कमीत कमी हे झालं पाहिजे होतं की बाबा पण बॉडी पंचनामा तिथे झाला पाहिजे होता.
परस्पर घेऊन गेले.
ते दोन आरोपी होते ते त्यांनी
पोलिसांनी दोन आरोपी सुद्धा अटक केली आहे.
लगेच इकडे झालं, लगेच दोन आरोपी पकडले,
त्यांनी सांगितलं लगेच कसे त्यांना मिळाले, लगेच दोन आरोपी त्यांना मिळाले कसे? जेव्हा एखादा माणूस एखाद्या व्यक्तीला चापट मारतो आणि तो फरार होतो तर त्यावेळेस तो त्यांना शोधायला कमीत कमी दहा बारा दिवस लागतात. यांना दोन तासातच कसं मिळालं आहे?
आणि आम्हाला याबाबत
लगेच मिळाले.
आणि दोन तासात मिळा मिळू द्या, त्याचा तर हा हे भाग नाही, पण अजून कोणते व्यक्ती होते त्याच्यामध्ये ते पोलिसांनी तपास केला पाहिजे होते, त्याचा त्याचा अजूनही तपास झालेला नाही.
कोणतीही चौकशी केली.